आम्ही शून्य पाहिलेली माणसं,आमच्या नादाला लागू नका, तुम्हाला ते सोसणार नाही. कागल येथील मेळाव्यात बंडखोर सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांचा प्रस्थापितांना इशारा. महाराष्ट्र कर्नाटक राज्य सीमाभाग उपाध्यक्ष महादेव सोनटक्के यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. अनेकांनी केला बंडखोर सेना पक्षात जाहीर प्रवेश. आम्ही शून्य पाहिलेली माणसं,आमच्याकडे गमवायला काही नाही, त्यामुळे कोणाशीही भिडण्याची आमची तयारी आहे. त्यामुळे आमच्या किंवा आमच्या कार्यकर्त्यांच्या नादाला लागू नका, तुम्हाला ते सोसणार नाही, असा थेट इशारा बंडखोर सेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी प्रस्थापितांना दिला. ते कागल येथे बंडखोर सेनेचे महाराष्ट्र कर्नाटक सीमाभाग उपाध्यक्ष महादेव सोनटक्के यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मेळाव्यात ते बोलत होते.
केला पाहिजे, मोठी स्वप्न बघितलं पाहिजे भविष्यामध्ये. आज जे सोनटक्के साहेब या ठिकाणी सर्वसामान्य असणाऱ्या या घरामधला एक एक सामान्य माणूस आहे. आमच्याकडे रुबाबदार राजबिंड व्यक्तिमत्व जरी नसलं तरी या महाराष्ट्रामध्ये जे प्रस्थापित खातात, प्रस्थापित ज्या पद्धतीने वागतात, त्या प्रस्थापितांच्या मांडीला मांडी लावून बसण्याची ताकद या माणसामध्ये सुद्धा येऊ शकते जर तुम्ही त्यांच्या पाठीशी ठाम राहिला तर. आणि माझ्या मित्रांनो, एकच तुम्हाला माझं सांगणं आहे, गरिबांची व्यथा आणि वेदना तोच जाणू शकतोय जो गरीब आहे, ज्यानं गरिबी भोगलेली आहे, ज्यानं गरिबी बघितलेली आहे, ज्यानं गरिबी अनुभवलेली आहे, तोच माणूस आपला नेता होऊ शकतो. तयार झालेली माणसं जी वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे श्रीमंत आहेत, प्रस्थापित आहेत, त्यांच्या बाप दाद्यापासून जी श्रीमंत आहेत ती गरिबांची व्यथा कधी जाणू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही सगळेजण बंडखोर सेना पक्षामध्ये सहभागी झालं पाहिजे, त्या कार्यक्रमाला ताकद लागली पाहिजे. याचं कारण काय, ही जी सोनटक्के साहेब असतील, माने साहेब असतील, इथं असणाऱ्या मॅडम असतील, इथं असणारा प्रत्येक घटक असेल, मी असेल, आम्ही गरिबी बघितलेली माणसं आहे, आम्ही शून्य बघितलेली माणसं आहे. शून्यातनं पुढे आलेली माणसं कुणाच्या बाल ऐकत नाही, हा इतिहास आहे. कारण आपल्याकडे गमवायला काय नसतंय, आमच्याकडे गमवायला काय नाही, आम्हाला कधी पण भिडा. आणि म्हणून बंडखोर सेना पक्षाचं वाक्य आहे, प्रस्थापितांचे बंड सत्ता आणि तिकिटासाठी, पण माझे बंड सर्वसामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी. हे बंडखोर सेना पक्षाचं ब्रीद वाक्य आहे. आपल्या झेंडामध्ये भगवा, निळा, पिवळा आणि हिरवा चार कलरचे आपला झेंडा आहे. कुठल्याही माणसाला आपण सामावून घेऊ शकतोय, कुठल्याही जाती धर्माच्या माणसाला आपण सामावून घेऊ शकतोय. बंडखोर सेना ही फक्त एका जातीची संघटना नाही, एका जातीचा पक्ष नाही, त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. आणि म्हणून हे आपला गरिबांचा पक्ष आहे, म्हणून त्यांनी आपलं योगदान द्यावं अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आज सोनटक्के साहेबांना आपण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया वाढदिवसाच्या, कारण सर्वसामान्य माणसासाठी एक सोनटक्के साहेबांच्या बद्दल मला सांगावंसं वाटतंय. वडगाव पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या बाबतीत एक खूप मोठा मॅटर झाला होता. संघटना आणि पक्ष का पाहिजे आणि तो आपला पाहिजे. नेता फोन उचलला नाही म्हणजे तिथं कार्यकर्ता संपला हे लक्षात ठेवा. आणि कधी पण फोन करा तर तो फोन उचलला गेला पाहिजे. सोनटक्के साहेबांच्यावर एक प्रसंग आला होता. साल किती ते दोन हजार दोन हजार आठ साली मर्डरसारख्या गुन्ह्यामध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला होता. तुम्हाला माहिती नसेल, खूप आक्रमक आहेत ते. माणूस काळानुसार बदलत असतो. आम्ही पण प्रचंड आंदोलनाच्या केसेस आहेत अंगावर. सोनटक्के साहेब सुद्धा त्यापैकी एक आहेत. सोनटक्के साहेबांची माझी त्यावेळेला भेट झाली. मला एक फोन केला फक्त राहुल त्यांनी. फोन केल्यानंतर ना दुसऱ्या मिनिटाला मी पोलीस स्टेशनमध्ये होतो. पी एस आयना जसं कुणीतरी सांगितलं पोलीस स्टेशन हलवून ठेवतात म्हणून, आता नानांनी सांगितलं, त्या टायमाला सांगितलं साहेब पेन तुमच्या हातात आहे, कागद तुमच्या हातात आहे. आज सुद्धा मी सांगतोय तीनशे पासष्ट दिवसापैकी एक दिवस तुमचा असेल, पण त्या एक दिवसात तुम्ही काय करायचं ती करशील. आपण तीनशे चौसष्ट दिवस आमचा आहे, सुट्टी देणार नाही अशा पद्धतीचा इशारा त्यांना दिला. जर चुकीचं म्हटलं सोनटक्के साहेबांच्यावर कारवाई झाली तर या पोलीस स्टेशनला घेरावा घातल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद दोन हजार आठ मध्ये पण होती, आज सुद्धा त्याच पद्धतीची ताकद आहे. आणि त्या टायमाला सोनटक्के साहेबांच्यावर कारवाई थांबली.
मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते बळवंतराव माने हे होते. यावेळी बंडखोर सेनेमध्ये अकरा प्रमुखांसह शेकडो जणांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्या विविध पदावर निवडी करण्यात आल्या. त्यामध्ये दिव्यांग आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी धोंडीराम कांबळे, कोल्हापूर जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षपदी सौ संगीता औंधकर, ओबीसी आघाडीच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी दस्तगीर आयाज खान पठाण, कोल्हापूर जिल्हा सरचिटणीसपदी श्रावण करंजे, कागल तालुका अध्यक्षपदी बाळू गोसावी, कागल तालुका उपाध्यक्षपदी शंकर वाडकर, कागल शहर अध्यक्षपदी अर्जुन पाटील, कागल शहर उपाध्यक्षपदी संदेश जगताप, कागल शहर सरचिटणीसपदी रणजित नलवडे, बेघर वसाहत शाखा अध्यक्षपदी राजू सोनटक्के, कागल शाखा अध्यक्षपदी आयाज खान पठाण यांच्या निवडी करण्यात आल्या. प्राध्यापक रवींद्रनाथ माळी, फकीरा सेनेचे अध्यक्ष बळवंतराव माने, हर्षवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रणजित औंधकर, सामाजिक कार्यकर्ते दावीद भोरे, प्रशांत अवघडे यांची भाषणे झाली. यावेळी राहुल सोनटक्के, भिकाजी सोनटक्के, निलेश सोनुले, अर्जुन वाघमारे, अभिषेक भंडारे, भालचंद्र दबडे, प्रेम उर्फ डॉन अवघडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.